आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
जमीन भूसंपादन विरोधात तमदलगेत शेतकऱ्यांनी रोखला महामार्ग. हातकणंगले येथे मोजणीला विरोध झाल्यानंतर शेतकऱ्यांना पोलिसांनी अटक केल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली होती. या पार्श्वभूमीवर माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारवर तोफ डागत तमदलगे, तालुका शिरोळ येथे सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या खिंडीत सायंकाळी महामार्ग रोखण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार सायंकाळी 6च्या सुमारास सांगली कोल्हापूर महामार्गावर राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग रोखून मागण्या मान्य झाल्याशिवाय मोजणी होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे सांगली कोल्हापूर महामार्गावर सुमारे 6 ते 7 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागून वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी घटनास्थळी पोहोचून आंदोलकांशी चर्चा केली व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी मोजणीला स्थगिती दिली असल्याचे सांगत शनिवार दिनांक 1 जिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठक घेऊन शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकले जाईल असे सांगितल्यानंतर आंदोलन मागे घेतले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गातील चोकाक ते उदगाव येथील बाधित शेतकऱ्यांना चौपट भरपाई व उदगाव बायपास महामार्गावरून नवा मार्ग होण्यासाठी आंदोलन सुरू आहे. यासाठी हरकती व सुनावणी होण्यापूर्वीच राष्ट्रीय प्राधिकरण विभागाने पोलीस बळाचा आधार घेत मोजणीला सुरुवात केली. शुक्रवारी सांगली कोल्हापूर महामार्गावरील हातकणंगले येथील दत्त स्पिनिंग मिलजवळ शेतकऱ्यांना विरोध डावलून मोजणी सुरू होती. यावेळी शेतकऱ्यांनी मोजणीला तीव्र विरोध केल्याने पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्यासह शेतकऱ्यांना अटक केली. अध्यक्ष विक्रम पाटील यांच्यासह किरण जमादार, प्रदीप सावंत, रोहन जाधव, प्रतीक माळी, अजय खोत, सुरेश खोत, आदित्य इंगवले, सतीश माने, सुहास माने, संजय सूर्यवंशी यांच्यासह शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन हातकणंगले पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान सायंकाळी जयसिंगपूर पोलिसांनी सुमारे 150हून अधिक पोलीस फौजफाटा तमदलगे येथे तैनात केला. मात्र शेतकऱ्यांनी पोलिसांना न जुमानता महामार्गावर ठिय्या मारला. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी तातडीने तहसीलदार हेळकर यांना पाचारण केले. यावेळी शेतकऱ्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय उठणार नसल्याचा इशारा दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी मोजणीला स्थगिती देऊन शनिवारी तातडीची बैठक लावली आहे. आंदोलनात स्वस्तिक पाटील, सुधाकर पाटील, दिग्विजय सूर्यवंशी, रावसाहेब कांबळे, संजय सूर्यवंशी, प्रकाश पाटील यांच्यासह महिला व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे मातरम न्यूजसाठी तमदलगेहून विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.